शिर्डी शहरातील तीन विद्यार्थी अचानक बेपत्ता झाल्याने खळबळ उडाली आहे. आदर्श विद्यालयातील इयत्ता नववीच्या वर्गात शिकत असलेले हे तीन विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी निघाले, मात्र शाळेत न पोहोचता अचानकपणे गायब झाले आहेत. सकाळी शाळेच्या वेळेच्या आधीच 10 वाजता शाळेचे दप्तर आणि गणवेश घालून हे तिघे आपापल्या घरातून निघाले. पालकांनी लवकर जाण्याचे कारण देखील विचारले, मात्र अतिरिक्त वर्ग असल्याचे सांगत ही मुले शाळेकडे गेली. मात्र शाळेत पोहोचली नसल्याने पालकांचा जीव टांगणीला लागला आहे. साई भारत बाविस्कर वय 13 वर्ष, संकेत राजेंद्र वीर वय 13 वर्ष आणि सोनू नवनाथ कुलथे वय 15 वर्ष अशी ह्या मुलांची नावे असून अंगात पांढऱ्या रंगाचा शर्ट आणि केशरी रंगाची पॅन्ट असा शालेय गणवेश परिधान केला आहे. या मुलांचा पालकांनी सर्वत्र शोध घेतला असून नातेवाईक आणि मित्रांकडे देखील काहीच माहिती मिळून येत नसल्याने पालक राजेंद्र वीर यांनी सांगितलंय.
माझ्या मुलाचं नाव संकेत राजेंद्र वीर. तो सकाळी 10 वाजता घरातून मला म्हणला का मी शाळेत चाललो. त्याला मी विचारलं का 12 वाजता शाळा आहे तुझ्यावाली, सकाळीच का चालला तू शाळेत? तर तो म्हणे का आज एक्स्ट्रा तास आहे, मला लवकर शाळेत जायचं आहे. तर म्हणलं ठीक आहे जा. त्यांनी 2 पाण्याच्या बाटल्या घेतल्या भरून आणि शाळेकरता निघाला. शाळेकरता निघताच आम्ही निश्चित झालो. आणि नंतर दुसऱ्या मुलाचे जे पालक आहे ते माझ्याकडे आले, म्हणे संकेत कुठे आहे? म्हणलं संकेत शाळेत आहे. म्हणे संकेत आणि माझा मुलगा सोनू शाळेत नाही आहे म्हणे. मग मी शाळेकडे धाव घेतली. शाळेकडे धाव घेतली तर शाळेत ते गेलेच नव्हते, प्रेझेंटी नव्हते लागले त्यांच्यावाले. मी 12:30 वाजता शाळेमध्ये गेलो. 12:30 ते 1 वाजेपर्यंत शाळेमध्ये होतो. नंतर आजूबाजूच्या ठिकाणी चौकशी केली तर ते दुसरा मुलगा बी त्याच्या संग तिघाजणं होते ते, तो पण नाही आला. मग त्याचे बी पालक आले, त्यांच्याशी वार्तालाप केले, मी बोललो. ते म्हणे ते सकाळी 10 वाजेपासून निघून गेलेले आहे म्हणे घरातून. मग मी आज चार बाजूने शोध चालू केला. पोलीस स्टेशनला FIR नोंदवली आणि मग पोलिसांनी 5 तास आम्हाला फोटोज ते चेक करायला दिले बसस्टँडचे, त्याच्यामध्ये काय दिसले नाही.
आता काय वाटतं, कुठे गेली असते?
आता हे तर काही सांगू शकत नाही मी त्यांच्या मनात काय आहे, कारण की ते ज्यावेळेस घरातून बाहेर निघले त्यावेळेस आम्हीच कन्फ्यूज झालो का नेमकं गेले कुठं ते.
तुम्ही कुठे कुठे शोध घेतला?
आम्ही नाशिक, वणी, त्याच्यानंतर शिर्डी रेल्वे स्टेशन, पुलतंबा, श्रीरामपूर, नेवासा अशा छोट्या मोठ्या खेड्यांमध्ये भरपूर हिंडलो. नातेवाईकाकडे फोन केले, सगळीकडे सगळे नातेवाईक घरी येऊन बसलेले, ज्यांना ज्यांना फोन केले त्यांना का असं अचानक काय झालं. हे आता घरातून बाहेर पडले त्यावेळेस ते शाळेत पोहोचलेच नाही, तर याच्यावरून काय निष्पन्न होतं आता ते काय सांगता येणार नाही मला, का नेमकं अपहरण झालं त्यांचं का काय झालं. कारण की एक एक मुलगा नाही आहे, कमीत कमी 3 मुलं नाही आहे, त्याच टायमिंगहून घरातून बाहेर पडले आणि शाळेत नाही गेले. माझ्या मुलाने शाळेचा ड्रेस घालून बॅग लटकून घरातून बाहेर पडला. त्या दुसऱ्या पालकांना विचारलं, बा तुमचा मुलगा, तर ते म्हणे माझा मुलगाला दुसरा मुलगा बोलवायला आलेला होता, तो त्याला घेऊन खाली गेला, परत काय वरती मुलगा आलाच नाही. तिसऱ्या पालकाला विचारलं, म्हणे माझा मुलगा सकाळीच 10 वाजता घरातून निघाला, आयडेंटिटी कार्ड घेऊन, परत काय घरी आलाच नाही. आमच्या घरची परिस्थिती अत्यंत बेकार आहे, सगळे रडतात आणि फार बिकट परिस्थिती आहे आमच्या घरची.
ही तिन्ही मुलं काल गुरुवारी 14 मार्च रोजी बेपत्ता झाली असून तिघांबद्दल कोठेही माहिती मिळून न आल्याने अखेरीस पालकांनी शिर्डी पोलिसांमध्ये धाव घेत फिर्याद दाखल केली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार ही मुलं अल्पवयीन असल्याने भादवी कलम 363 प्रमाणे अपहरणाचा गुन्हा पोलिसांनी दाखल करत संबंधित मुलांचा शोध घेण्यासाठी विविध पथके रवाना केली असून संबंधित मुलांबद्दल काहीही माहिती मिळाल्यास शिर्डी पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस उपनिरीक्षक AN Kharat यांनी केले आहे.
आज रोजी शिर्डी पोलीस स्टेशनला राजेंद्र भागवत वीर आणि त्यांच्यासोबत त्यांच्या परिसरात राहणारे बाविस्कर आणि कुलते हे शिर्डी पोलीस स्टेशनला आले. त्यांनी सांगितलं की आमचे मुलं घरून ट्युशन शाळेत आदर्श विद्यालय शिर्डी येथे ट्युशनला जाण्यासाठी घरून निघून गेले, परंतु ते अद्याप घरी आले नाही. त्यांचा आम्ही शिर्डी परिसरात तसे गावात आणि त्यांच्या मित्राकडे शोध घेतला, परंतु ते मिळून आले नाही. तेव्हा आणि त्यांचा एक मित्र होता आदर्श विद्यालय येथील, त्याला त्यांनी विचारलं असता त्यांनी सांगितलं की या मुलांचा अगोदरच प्लॅनिंग झालं होतं की आपल्याला नाशिकला निघून जायचं आहे, त्यामुळं सदरचे मुलं हे नाशिक येथे निघून गेल्या असण्याची शक्यता आहे. आम्ही आमचे पथक तपासकामी पाठवले होते, परंतु तिकडे ते मिळून आलेले नाही. त्यामुळे आम्ही मग राजेंद्र भागवत वीर या पालका यांच्या फिर्यादवरून अपहरणाचा 363 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार आपण अज्ञात व्यक्तीविरोधात 363चा गुन्हा दाखल केलेला आहे आणि आमचे पोलीस पथक आम्ही तपासकामी पाठवलेले आहेत.
इयत्ता 9वी वर्गात शिकणारी ही मुले शिर्डी शहरातून बेपत्ता होऊन एक दिवस उलटला आहे. त्यामुळे पालक काळजी करत आहेत. तरीही ही मुले कुठेही दिसून आली तर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधावा. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, SP 24 तास, शिर्डी.